जनादेश अष्टतरंगमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. प्रसिद्ध पंचांगकर्ता आणि खगोल अभ्यासक दा.कृ.सोमण सादर करीत आहेत आजचे पंचांग. सोमवार नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस, भारतीय सौर अठरा भाद्रपद शके एक हजार नऊशे सेहेचाळीस, भाद्रपद शुक्ल षष्ठी रात्री नऊ वाजून बावन्न मिनिटांपर्यंत. चंद्र नक्षत्र विशाखा सायंकाळी सहा वाजून तीन मिनिटांपर्यंत. चंद्रराशी तूळ सकाळी अकरा वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत. सूर्य नक्षत्र पूर्वा फाल्गुनी, सूर्योदय सकाळी सहा वाजून सव्वीस मिनिटे, सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटे, चंद्रोदय सकाळी अकरा वाजून वीस मिनिटे, चंद्रास्त रात्री दहा वाजून बत्तीस मिनिटे. पूर्ण भरती पहाटे तीन वाजून सात मिनिटे. पाण्याची उंची तीन पूर्णांक शहात्तर मीटर. दुपारी दोन वाजून पंचावन्न मिनिटांनी पाण्याची उंची तीन पूर्णांक चोपन्न मीटर. पूर्ण ओहोटी सकाळी आठ वाजून तेहतीस मिनिटे, पाण्याची उंची एक पूर्णांक नव्याण्णव मीटर. रात्री आठ वाजून चोपन्न मिनिटांनी पाण्याची उंची एक पूर्णांक अकरा मीटर. दिनविशेष: सूर्यषष्ठी, श्री बलराम जयंती, कार्तिकीय दर्शन. Bureau report, Janadesh.